दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
व्हॉईस ऑफ मीडिया पूर्णा तालुका शाखा कार्यकारिणीची निवड आज आम्ही अ, केली. अ, आमचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख अ, यांच्या उपस्थित आणि अ, ज्येष्ठ पत्रकार विनायकराव देसाई अ, यांच्या अध्यक्षतेखाली अ, पूर्णा तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून अ, नारायणजी सोनटके आणि कार्याध्यक्ष म्हणून शिवाजीराव बोबडे यांची निवड झाली. यावेळी सर्व तालुका कार्यकारिणीचे सदस्य तसेच जिल्हा कार्यकारिणी कार्यकारिणीमधील सदस्य आणि अ, मावळते तालुकाध्यक्ष आनंदराव ढोणे हे देखील उपस्थित होते. अ, आगामी एक वर्षभरासाठी ही कार्यकारिणी निवडण्यात आली असून अ, पक्षाची व्हॉईस ऑफ मीडिया या संघटनेचे ध्येय धोरणे आणि आगामी वाटचाल याबाबत अ, आमचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी यावेळी त्यांना मार्गदर्शन केले. अ, पुढील अ, का- या कार्यकारिणीला पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
व्हॉइस ऑफ मीडियाची जिल्हा तालुका कार्यकारिणी जाहीर झाली असून त्यामध्ये अ, तालुका अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष गजाननजी देशमुख व तसेच आमचे जिल्हा कार्याध्यक्ष आनंद कैलासजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यकारिणी जाहीर झाली असून अति अतिशय पारदर्शकपणे लोकशाही मार्गाने ही निवड झालेली आहे आणि भविष्यात संघटनेचे ध्येय धोरणे पूर्ण करण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल व सर्व पत- पत्रकारांना सोबत घेऊन मी संघटनेचं काम करेल, हे सर्वांना मी ग्वाही देतो.
वेगळ्या पद्धतीने काय काम राहील आपल्या या संघटनेमध्ये?
अ, आमचे काही बरेचसे असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, पंचसूत्री आहेत. त्यामध्ये आमचे प्रमुख म्हणजे पत्रकारांचा विमा काढण्याचा आम्हाला ते प्राधान्य, आम्ही त्या प्राधान्याने ते काम करतील. त्यासोबतच आमचे अम, राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे हे देखील अ, पत्रकारांचे काही महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांच्यासोबत आम्ही काम करू, हीच आमची सर्वांची.
बाकी नवनिर्वाचित अ, पदाधिकाऱ्यांना काय आवाहन करणार?
माझं सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन आहे की मी जरी अध्यक्ष झालो असलो तरी आपण सर्वच अध्यक्ष आहात. आपण आपण सर्वांनी माझ्यासोबत अ, एक- अतिशय एकजुटीनं एक दिलानं काम करावं व संघटना पुढे कशी जाईल, संघटना कुठे बदनाम होणार नाही, कोणा कोणाची हॅरेसमेंट होणार नाही, याबाबत सर्वांनी जागरूकता बाळगावी व संघटनेला बळकटी द्यावी, हीच माझी सर्व माझ्या सहकारी बांधवांना विनंती.